आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, miraj.
miraj विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर balasaheb honmore यांनी पुतणा मावशीचं प्रेम bolwad ग्रामस्थांच्यावर दाखवू नये, bolwad सरपंच सुहास पाटील यांनी टोला लगावला आहे. आमदार suresh khade यांनी काँग्रेसला खोचक आव्हान करताना मिरजेत तगडा उमेदवार द्या, पालापाचोळा देऊ नका अशी टीका केली होती.
सक्षम उमेदवार काय, तगडा उमेदवार द्या तुम्ही, जरा लढायलाही मजा येईल. हे पालापाचोळा देऊ नका, ही माझी विनंती आहे त्यांना.
balasaheb honmore याआधी 2009ला काँग्रेसकडून तर 2014ला राष्ट्रवादीकडून लढले होते.
4 दिवसापूर्वी miraj पूर्व भागातील काँग्रेस
त्यांनी खाडेंच्या या टीकेला प्रत्युत्तर दिले होते. त्याचबरोबर आमदार suresh khade यांना bolwad गावाला पाणी देता आलं नाही, गावात बस सुरू करता आली नाही असं म्हटलं होतं.
हे मिरजेचे एक मस्तवाल आमदार असं बोलले की आघाडीनं आमच्यासमोर तगडाच नव्हे तर पालापाचोळा उमेदवार देऊ नये आणि तगडा उमेदवार द्या असं मस्तीचं बोलल्यामुळं आज या मस्तवाल आमदारांना आम्हाला एक सांगायचं आहे की तुमचे उन्मत्तपणा आहे ना, हा अक्षरशः आमच्यासारखे पालापाचोळा उमेदवार जे समजता हे एकत्र आले आणि याचा एकदा पेटले की तुमची राख कधी होईल आणि कशी होईल हे सांगता येणार नाही. 2019ला आता हे रान पेटलेलंच आहे. 2019 नंतर भविष्यकाळामध्ये तुमचं नावसुद्धा आमदार suresh khade म्हणून कोण घेणार नाही. 2019 नंतर आमदार suresh khade ह्या भागात होते हे लोकंसुद्धा विसरून जातील. अहो, तुम्हाला एवढं कळलं पाहिजे, लाजा वाटायला पाहिजे. बोलवाडसारखं एक छोटंसं गाव आहे, 5-5 दिवस तिथं पाणी येत नाही. त्या गावामध्ये साधा रस्ता नाही म्हणून एसट्या बंद झाले आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 1600 कोटीचा विकासाचा दांडोरे पेटता. तुमची लायकी काय आहे हे असे जाहीरपणे सांगता. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा अन्य बहुजन पक्षाच्या लोकांना तुम्ही नावं ठेवता, पैशाच्या मस्तीवर बोलता. तुमची लायकी काय आहे हे भाजप शासनानं पूर्वी ओळखलं आहे.
या प्रत्युत्तरावर आमदार suresh khade यांचे कट्टर समर्थक bolwad सरपंच सुहास पाटील यांनी जोरदार टीका करीत हल्लाबोल केला आहे.
पाण्याचा अतोनात हाल चालू आहेत हे मला मान्य आहे, परंतु हाल चालू आहेत म्हणून आम्हीही गप्प बसलेलो नाही, आमदार साहेबसुद्धा गप्प बसलेले नाहीत.
निवडणूक तोंडावर आल्यावर bolwad ग्रामस्थांच्यावर हे पुतणा मावशीचे प्रेम दाखवू नये, इतके दिवस कुठे होता असा प्रश्न विचारत bolwad सरपंच सुहास पाटील यांनी balasaheb honmore यांना टोला दिला आहे.
जानेवारी महिन्यात आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आमच्या गावाला वड्याला पाणी मिळालं. आज दुपारी स्वतंत्र मी bolwad सरपंच सुहास शांतीनाथ पाटील बोलतोय. bolwad गावाबद्दल कालच आमचे मित्र balasaheb honmore यांनी एक वक्तव्य केलं की bolwad गावाला पिण्याचं पाणी आमदार देऊ शकले नाहीत, साधी ST बस सुरू करू शकले नाहीत. माझं ह्यावर एकच मत आहे, होनमोरे साहेब गेले 2 टर्म आपण निवडणूक लढवताय, 10 वर्ष झाले. निवडणूक लढवल्यानंतर चातक पक्षाप्रमाणे ह्या पावसाळ्यापासून त्या पावसाळ्यानंतरच तुम्ही उगवताय. मध्यंतरीच्या काळात बोलवाडची परिस्थिती काय आहे, बोलवाडचा हाल काय चालू आहे ह्याचा आपण कधीही विचारपूस केलेला नाही. आणि आत्ता निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही पुतना मावशीचं प्रेम दाखवू नका, कारण आमदार सुरेशभाऊ खाडेंनी बोलवाडचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मिटवण्यासाठी बोलवाडला 2.75 कोटीची स्वतंत्र पिण्याच्या पाण्याची स्कीम मंजूर करून शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. उद्या एका आठवड्यामध्ये ते मंजुरीचं पत्र आम्हाला ग्रामपंचायतीला मिळेल. त्याचप्रमाणे आपण बोलवाडच्या ST बसबद्दल बोलला, आपण बोलवाडच्या समस्याबद्दल बोलला, त्याबद्दल मला आनंद आहे. खरं त्याबद्दल तुम्ही काय प्रयत्न केले, बोलवाडच्या विकासाबद्दल तुम्ही काय प्रयत्न केले हे जरा लोकांना समजावून सांगा. गावच्या विकासासाठी आमदार सुरेश भाऊ खाडेंनी आत्तापर्यंत bolwad miraj रस्ता, bolwad बेडग रस्ता, गावातील सर्व अंतर्गत रस्ते, स्मशानभूमी, परत समाज मंदिर ह्या सर्वासाठी ह्या एका वर्षात मी सरपंच झाल्यापासून एका वर्षाचं मी बोलतोय, मागचं पण नाही, एका वर्षात जवळजवळ 5 कोटीपर्यंतचा फंड आमदार सुरेश भाऊ खाडेंनी दिलेला आहे. आणि अशा या कर्तृत्ववान आमदाराबद्दल आपण बोललं हे आम्हाला बोलवाडवाल्यांना पटलेलं नाही. राहिला विषय ST बसचा, ST बसबद्दल आमदार सुरेश भाऊ खाडेंनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. या miraj पूर्व भागाला असा कर्तृत्ववान आमदार मिळालेला आहे आणि लोकांची कामं होत आहेत, तर आपण त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा त्यांच्या विकास कामात आपण सहभागी व्हावं, एवढीच माझी बोलवाडवासियांच्याकडून नम्र विनंती.
त्याचबरोबर सरपंच सुहास पाटील यांनी शासनाच्या निधीची वाट न पाहता ग्रामस्थांचे पाण्यासाठी होणारे हाल पाहून त्यांनी स्वनिधीतून बोर मारली आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न तात्पुरता मिटला आहे.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?